हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर वेळ आहे संध्याकाळची आणि नवन्याला ना थोडीशी भूक लागली होती. तर या वेळेत तिला जर जास्ती काही खायला दिलं ना तर ती रात्री जेवणच करत नाही. म्हणून म्हटलं थोडंसं ड्रायफ्रूट्सच देऊयात, कारण लाडू वगैरे संपलेच सध्या आणि बाकीच्या चटरफटर गोष्टी देण्यापेक्षा हे एक बेस्ट ऑप्शन आहे. तर तिला मी ना थोडेसे काजू, बदाम, मनुके आणि खजूर दिली होती, ज्याने तिचं पोटही भरेल तात्पुरतं आणि हेल्दीही तिच्या पोटात जाईल. तर तिला हे दिलं आणि तिला म्हटलं गॅलरीत जाऊन बस, तिथे मी येतेच, कारण ना मला डाळिंब सोलायचे होते. खूप दिवस झाले हे डाळिंब घरात आणून होते, मम्मी पप्पांनी येताना आणले होते. आणि हे जे छोटं डाळिंब आहे ना, याला तर मी म्हणते महिना झाला असेल. भाजी आणायला गेलो तेव्हा तिथल्या एका बाबांनी ना नवन्याला दिलं होतं, ती मागत होती म्हणून. आणि नवन्या इथे मला दाखवत होती की मम्मी बघ ना बाहेर पतंग उडतंय, पण मला दिसतच नव्हतं. आणि इथे जो साईडला पसारा आहे ना, तर ह्या दोन्ही पिशव्यात माती आहे, खाली एक बॅटरी आहे इन्व्हर्टरची, ती खराब झाली आहे, त्यावर मी ही जी खालची ग्रासची जे शीट आहे ना ती गुंडाळून ठेवली. आणि हे पातील मला स्वच्छ असं घासून ठेवून द्यायचं आहे. तर म्हटलं बाहेरच आज गॅलरीत बसून ना डाळिंब वगैरे निवडावेत. तर महिना चाकू विसरले होते, मी तो आणायला गेले तर नवन्या इथे बडबड करून सांगत होती काय झालं काय नाही ते. तिला असं एकटीला कॅमेऱ्यात बोलायला फार आवडतं, तर तिचं तेच चालू होतं. आणि मी आल्यावर मला सांगत होती की मम्मी मी त्यांना सांगते तू चाकू आणायला गेली म्हणून. मग येताना आतून ना बसकर आणलं होतं, कारण ही जी फरशी ना ती गार पडली होती आणि खरं तर बाहेर गार असं वारंही होतं. नवन्याला मी खूप वेळची म्हणत होते नवन्या स्वेटर घाल, स्वेटर घाल, पण ती ऐकतच नव्हती. ती बोलायची की माझा शर्ट फुल आहे मम्मा, मला काहीच नाही होते. तर खूप दिवसांनी असं गॅलरीत बाहेर बसून करत होते मी काम, नाही तर शक्यतो मी घरातच बसत असते. आणि हे जर असतील घरी तर चहा वगैरे प्यायला कधीतरी संध्याकाळचं इथे बसतो. एकटी मी फारशी नाही बसत, पण आज नवन्या बसत खेळत असते दरवेळेस. तर म्हटलं चला तिचंही बडबड करून होईल, कारण बाहेर ना सध्या खूप पतंग वगैरे उडतात ना, तर ती खूप छान बघते त्या गोष्टी. म्हटलं तिचं बघणंही होईल आणि थोडा वेळ बसणंही होईल बाहेर, म्हणून मी खरं तर आज बाहेर बसली होती. आणि खरंच छान वाटतं संध्याकाळच्या वेळेस एक 4-5 नंतर, कारण थोडी थंडी सुटते संध्याकाळची सध्या, तर 4 नंतर वगैरे एखाद तास बसायला ठीक आहे, पण त्यानंतर बाहेर बसणं होतच नाही, कारण खूप गार वारं सुटतं नंतर नंतर. आणि नवन्याची इथे सतत बडबड चालू होती की मम्मा असं मम्मा तसं, मी काहीची उत्तरं देत होते काहीची नाही. शेवटी ना मी तिला ओरडले आणि तिला बोलले की नवन्या तू ना स्वेटर घाल, कारण खरंच गार वारं सुटलं होतं. मी स्वेटर घातलं होतं तरीही मला गार वाटत होतं.
पण तिचं तेच म्हणणं होतं की नाही मम्मा नाही, मी नाही घालणार. शेवटी मी तिला म्हटलं नाही तर मग आपण घरात जाऊन बसूयात, तू स्वेटर आणत असशील तर ठीक आहे. मग ती गेली स्वेटर घेऊन यायला आणि तिला स्वेटर सापडत नव्हतं. तर तिथून ती विचारत होती मम्मा कुठे आहे, कुठे आहे? तर आधी मलाच आठवलं नाही, मी बोलली कपाटात वगैरे असेल. नंतर मला आठवलं की स्कूलवरून येताना ना तिच्या बॅगमध्ये ठेवलं होतं. मग मी तिला ते सांगितलं, तिने काढून आणलं. तर तेच इथे मी तिला घालत होते. आणि नवन म्हणजे घरात मुलं असेल ना तर वेळ असा जातो ना की कळतच नाही, आणि मुलं जर नसेल ना तर वेळ संपता संपत नाही, कारण कामं फार पटकन होतात. घरात छोटी मुलं असेल ना तर एक्स्ट्राची कामं पडतातच, त्यामुळे तो वेळही जातो. आणि त्यांच्या सतत बडबडीने तर त्यांचे ते प्रश्नांचे उत्तर देऊन तर कसा वेळ जातो ते कळतच नाही. तर आम्ही बाहेर छान असं बसलो. त्यानंतर खूप थंडी वाजायला लागली, घरात वगैरे आलो आणि मस्त हे डाळिंब निघाले होते. मला वाटलं होतं की खराब होत आहेत की काय, पण अगदी छान निघाले. एवढे मोठे मोठे दाणे होते आणि अगदी असा डार्क कलर होता, ते बघूनच खूप छान वाटत होतं. आणि संध्याकाळची वेळ जेव्हा असते ना तेव्हा इथे नवन्या अभ्यास करते. ती जेव्हा अभ्यास करते तेव्हा माझी बाकीची कामं मी करत असते. ते तिच्या डोळ्यावर खूप पुढे केस येत होते, तिने क्लिप कुठे काढून टाकली काय माहिती. तिला मी बेल्ट लावला आणि आता ही बाकीची कामं मला आवरायची. मी ते बस्कर खाली टाकत असते, त्याच्यावर उभं राहिलं म्हणजे पायाला गार नाही वाटत. आता ही भांडी लावून घेते आधी, नंतर भांडे घासते. तर माझं जे संध्याकाळचं रुटीन आहे ना ते खूप मस्त आहे, खूप छान आहे. निवांत सगळी कामं वेळच्या वेळी होतात. माझं सकाळचंच रुटीन असं फिक्स असं होत नाही, पण संध्याकाळचं रुटीन माझं 2-3 वर्ष झालं सेम असंच आहे की संध्याकाळची वेळ झाली की ठीक आहे आता नवन्या स्कूलला जाते म्हणून ती अभ्यास करत असते, नाहीतर ती खेळत असते. तर जेव्हा 5-5:30 वाजतात ना माझा चहा होतो, नवन्या दूध वगैरे पिते किंवा काहीतरी खाऊन घेते. त्यानंतर मग ती अभ्यासाला बसते आणि मी हेच माझे जे काम आहेत ते करायला घेते. भांडे लावणं, भांडे घासणं, झाडून घेणं, या सगळ्या गोष्टी, दिवाबत्ती करणं. नवन्याचा अभ्यास झाला की आम्ही दिवाबत्ती करून घेतो. त्यानंतर मी स्वयंपाकाला लागते. त्यानंतर आता सध्याचं जे रुटीन आहे, यांना आणायला जातो, मग तिकडून आले की जेवण वगैरे करतो, मग जेवण झाल्यावर भांडे वगैरे घासतो, सगळे किचन वगैरे मी आवरून घेते जे काम असतील ते, आणि नंतर बेडवर जाऊन बसते, लोळते किंवा जे काही काम असेल ते करते किंवा काही टीव्हीवर चालू असेल तर ते बघतो. तर संध्याकाळचं रुटीन ना माझं अगदी मस्त आहे. एक 4-5 नंतरचं म्हणजे रोजचं रुटीन आहे अगदी प्रॉपर, ते अजिबात डिस्टर्ब होत नाही. पण सकाळचंच रुटीन ना अजिबात व्यवस्थित नाही आहे. मी खूप प्रयत्न करते ते सेट करायचा, पण नाही होत. म्हणजे चेंजेस होतच राहतात कितीही केलं तरी, किंवा मी ते रुटीन जे आहे ते कंटिन्यू करत नाही आहे. तर मला ती एक गोष्ट आहे जी यावर्षी काही झाली तरी माझं सकाळचं रुटीन मला अगदी प्रॉपर सेट करायचं आहे. तर मी भांडे घासायला घेतले तर सगळ्यात आधी ना मी सगळे भांडे बेसिनच्या बाहेर काढून ठेवते धुवून आणि नंतर घासायला घेते. म्हणजे जे खरकट वगैरे असेल तर ते जाळीत अडकतं आणि मग मी ते बाहेर टाकून देते डस्टबिनमध्ये.
ते भांडे वगैरे घासून झाले की माझं जे हे किचनचं जे मेन काम संपतं, कारण मला भांड्याचा थोडासा कंटाळा आहे. त्यानंतर मी लागते ते म्हणजे स्वयंपाकाला आणि संध्याकाळचा स्वयंपाक माझा कायम वेगळा असतो.
तर हो, इथे लावलेत मी बटाटे उकडायला, कारण बनवायचे आहेत बटाट्याचे सँडविच म्हणजे आलू सँडविच. सकाळी ब्रेड आणले होते. हा आलू सकाळी ब्रेड. हो का, बरं तुला उद्या देईन ना. हो, ती कालच मला म्हटली होती की मला सँडविच दे म्हणून, पण मी नाही दिले. मग आता जर बटाट्याचं जे सारण आहे ते उरलं तर तिला सकाळी त्याचे पराठे बनवून देईन. अगदी थोडंसं ठेवेल तिच्यासाठी. तर सकाळी ना मी ब्रेड घेऊन आले होते अंडा ब्रेडसाठी, नवन्यासाठी खरं तर स्कूलवरून आल्यावर खायला, पण तिने ते खाल्लं नाही. मीच खाल्ले एक 2-3 ब्रेड आणि हे बाकीचे ब्रेड ते शिल्लक आहेत. आणि आमच्याकडे असंच कोणी ब्रेड खात नाही, त्याचं काही बनवलं तरच खातात. तर मग म्हटलं ठीक आहे. आधी मला असं वाटलं होतं अंडे आहेत तर अंड्याची भुर्जी बनवून त्याचे सँडविच बनवूयात, पण नंतर म्हटलं नको बटाट्याचे बनवूयात, कारण बटाटा नवन्याच्या पप्पांनाही आवडतो, नवन्यालाही आवडतो आणि मलाही आवडतोच. तर म्हटलं मग त्याचे उकडून मस्त बनवावेत. अगदी सिंपल साध्या पद्धतीने बनवणार आहे. सँडविच म्हटलं ना की सगळेजण एक साईडला ग्रीन चटणी लावतात, एक साईडला सॉस लावतात, तर मी तसं काहीच करत नाही. फक्त सँडविच ते तयार झाल्यावर सॉससोबत खातो, पण सॉससोबत खातो, पण तसं काही त्याला लावत नाही, कारण मी त्याचा जो मसाला असतो ना बटाटा तोच असा थोडासा चटपटीत बनवते, तर बाकीच्या गोष्टी त्याला लावायची गरज नाही राहत. तर दाखवते मी कशा पद्धतीने बनवते बटाट्याचे सँडविच, आलू सँडविच. तर आता त्याला जी बाकीच्या गोष्टी लागणार आहेत त्याची तयारी करून घेते.
तर मी सँडविचसाठी लागणारे कांदे वगैरे ना चिरून ठेवले होते. त्यानंतर बटाटे सोलायला घेतले उकडलेले. बटाटे खूप गरम होते तर ते सोलायला ना थोडासा त्रास होत होता, पण मी सोलून घेतले छान असे. आणि त्यानंतर हे उकडलेले बटाटे आहेत ना ते आपल्याला छान असे कुस्करून घ्यायचे. तर मी त्या स्मॅशरच्या मदतीने ना ते स्मॅश करून घेते. जर गार असते तर मी हातानेच करते, पण खूप गरम होते म्हणून मग मी याच्या मदतीने करते. आणि हे छान असे एकदम कुस्करून झाल्यानंतर याच्यात आपण ना मी कांदा बारीक चिरून घेतला आहे, तर तो सगळ्यात आधी घालून घेणार आहे. त्यानंतर कोथिंबीर, यात तुम्ही शिमला मिरचीही घालू शकता, पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी ती घातली नाही आहे. त्यानंतर याला चटपटीतपणा यावं म्हणून काही मी मसाले ॲड करणार आहेत. तर त्यात ना मी सगळ्यात आधी कांदा लसूण मसाला घेणार आहे, कारण याने एक मस्त अशी चव येते जी मला प्रचंड आवडते. त्यानंतर तिखटसाठी थोडंसं लाल तिखट घालणार आहे, कारण यात मी हिरवी मिरची नाही घातली नवन्यामुळे. तुम्ही याच्यात हिरवी मिरची अगदी बारीक अशी चिरून घालू शकता. त्यानंतर यात मी गरम मसाला ॲड करणार आहे थोडासा, जे की चवीसाठीच. त्याचबरोबर चटपटीतपणासाठी याच्यात मी चाट मसाला देखील ॲड करणार आहे, याने ना अजून मस्त अशी चव येते.
त्याचबरोबर ना इथे माझ्याकडे वाळलेला पुदिना आहे, तर मी असं स्टोअर करून ठेवत असते वाळलेला, कारण ओला ना फार लवकर खराब होतो. तो छान असा हातावरच बारीक करणार आहे, त्याला चोळून घेणार आहे आणि यात ॲड करणार आहे. त्यानंतर याला एक वेगळी अशी चव यावी म्हणून मी याच्यात थोडंसं पिझ्झा मिक्स आणि आपलं जे चिली फ्लेक्स असते ना ते देखील ॲड करणार आहे, कारण याने एक मस्त अशी चव येते. तर हे झाल्यानंतर याच्यात चवीनुसार मी मीठ घालून घेणार आहे आणि हे सगळं छान असं मिक्स करणार आहे. आणि हे आपलं जे सँडविचसाठी लागणारं मेन जे बटाट्याचं सारण आहे ना ते तयार झालं आहे. यात तुम्ही काकडी आणि टॅमॅटोही घालू शकता, पण त्याने फार असं ओलसर होतं आणि जर उरलं तर टिकत नाही, म्हणून मग मी नाही घालत शक्यतो, ते स्किप करते. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तेही यात घालू शकता किंवा वरतून त्याच्या बारीक स्लाईस करून त्याही वापरू शकता. त्यानंतर मी सँडविच आहे ना आज ह्या टोस्टरमध्ये करणार आहे. माझ्याकडे सँडविच मेकर आहे, तर याच्यात ना 3 वेगवेगळ्या प्लेट आहे, ग्रिलवाली एक, सँडविच आपलं वफलवाली आणि ही एक. तर मी आज याच्यात बनवणार आहे. तर सगळ्यात आधी मी या ज्या प्लेट आहे ना याला तूप लावून घेते, छान असं सगळीकडे ग्रीस करून घेते, ज्याने आपले जो सँडविच आहे ना ते असं क्रिस्पी होईल आणि त्याला एक छान असं कोटिंग येतं वरतून. तसंही गरज नाही पडत याच्यात, पण मला आवडतं यासाठी. तुम्ही तुपाऐवजी यावर बटरही वापरू शकता, पण मी जास्ती करून तूप प्रेफर करते, त्यामुळे मी इथे तूप वापरते. तर मी ब्रेडवर ना ते जे आपण सारण बनवले ते छान असं पसरवून घेतले. ते हे सारण पसरवल्यानंतर तुम्ही याच्यावर चीजही घालून घेऊ शकता, चीजची स्लाईसही ठेवू शकता किंवा चीज किसून घालू शकता. पण मी आज नाही घातलं आहे, माझ्याकडे आहे चीज पण तरीही मी नाही घालत आहे. तर अशाच पद्धतीने एका टायमिंगला याच्यात 2 होतात, तर मी 2 ठेवून घेते. आणि वरच्या साईडनी मी याच्यावर तूप टाकणार आहे. वरच्या प्लेटला मी तूप नाही लावले, कारण त्यानंतर गरम झालं ना की ते तूप सगळं असं ओघळतं आणि खाली येतं, यासाठी मी याच्या ब्रेडवरच वरतून टाकते. आणि अगदी 5 मिनटं लागतात याच्यात सँडविच बनायला. तर आता ही रेड लाईट चालू झाली. ही ग्रीन लाईट जर जेव्हा चालू होते तेव्हा आपलं जे सँडविच आहे ते तयार झालं असं समजतं. 5 मिनटंच लागतात. आणि आता तुम्ही पाहू शकताय की जे ग्रीन लाईटही लागली, म्हणजे आपलं जे सँडविच आहे ते खाण्यासाठी रेडी झालं. आणि त्याचा कलरही पाहू शकता की त्याला किती छान वरतून ब्राऊन कलर आला आहे. खूप मस्त होतात. मला जेव्हा कधीही समोसे वगैरे जरी खायची इच्छा झाली ना तर मी ते बाहेरचे समोसे वगैरे आणण्यापेक्षा जास्ती करून हे सँडविच बनवते, जे टेस्टलाही भारी लागतात. आणि इथे मी ना यूट्यूबचे जे शॉर्ट्स असतात ना त्यासाठी एक छोटासा शॉर्ट्स बनवला आहे, तोही तुम्ही पाहाल. कारण मी मध्ये बनवायचंच बंद केलं, म्हटलं चला चालू करूयात पुन्हा, तर त्यासाठी हे शूट करत होते. खूप मस्त झालं होतं आणि हे गरम गरम थंडीत ना खूपच भारी लागतं.
कसे झाले डुबू? अरे बापरे, एवढे छान झाले.
चला, नवन्या आता खाते, कारण तिला भूक लागली होती, म्हणून तिच्यासाठी मी आधी 2 बनवून दिलेत.
मी माझं रात्रीचं सगळं आवरून झाल्यावर भांडेही घासून झाले, किचन ओटा क्लीन करून झाला, गॅस क्लीन करून झाला. त्यानंतर मला आठवलं खूप दिवस झाले मी ना इडलीच बनवली नाही आहे, तर म्हटलं इडलीसाठी भिजत घालूयात. मग मी इथे त्याचीच तयारी करत होते आणि मी जेव्हा तांदूळ आणि डाळ भिजत घालते ना, तर या जे कंटेनर असतात ना आईस्क्रीमचे वगैरे यातच घालते, कारण ते मला बरं पडतं. कधी कधी नको वाटतं प्लॅस्टिकमध्ये, पण कधी कधी असं ठीक आहे भिजतच घालणार आहे. नंतर वाटल्यानंतर जेव्हा आपण बॅटर बनवतो ते मी स्टीलच्या भांड्यात काढून ठेवते. तर त्यामुळे मी इथे ना इडलीचा रवा वापरते. पहिलं मी रेशनचे तांदूळ वापरायचे, त्याने ही इडली खूप छान होती. पण एक दिवशी सहज डीमार्टमधून मी हा इडलीचा रवा आणला होता, तर ते खूपच भारी झालं होतं इडल्या. मग तेव्हापासून मी ते बंद करून रवा वापरायला चालू केले. तर मी प्रमाण जे घेते ते 3 वाटी तांदूळ किंवा इडलीचा रवा 3 वाटी घेतला तर 1 वाटी मी उडदाची डाळ घेत असते. हे माझं नेहमीचं ठरलेलं प्रमाण आहे आणि खूप मस्त इडल्या किंवा डोसा उत्तप्पे याने बनतात. तर मी ही जे इडलीचा रवा आहे तो आणि डाळ छान अशी 2-3 पाण्याने क्लीन धुवून घेते. तरी पण हे असंच दिसतं का माहिती नाही. तर यात ना मी इडलीचा रवा भिजत घातला आहे आणि ह्या दुसऱ्या डब्यात तांदूळ आपलं सॉरी डाळ भिजत घातली उडदाची. तर यावेळेस ना मी पहिल्यांदा यात ॲड करणार आहे ते म्हणजे मेथीचे थोडेसे दाणे. मी खूप जणांचं ऐकलं की त्याने खूप छान पीठ जे ना आपलं ते बनतं इडलीचं. मग म्हटलं चला यावेळेस ट्राय करून पाहूयात पहिल्यांदा. तर अशा पद्धतीने होता आजचा काहीसा हा दिवस. तर हे मी आता बाजूला ठेवून देते आणि आजचा हा जो व्लॉग आहे तो देखील मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.